नमस्कार, मी वैद्य अश्लेषा गोखले, Sanjivan veda चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बरं, एक सांगा मला, तुम्हाला Weakness आलाय का? Weakness आलाय तर तुम्ही काय करता अशा वेळेला? माझ्याकडे येणारे बरेच पेशंट मला असं सांगतात, मॅडम Weakness आला होता म्हणून काल ग्लुकोज घेतलं. एखादा म्हणतो मला मला Weakness आला म्हणून मी ओ आर एस प्यालो किंवा इलेक्ट्रोलाइट प्यालो. तुम्ही मला सांगा, इलेक्ट्रोलाइट, ग्लुकोज म्हणजे नक्की काय हे समजून घ्या आधी. आता ग्लुकोज म्हणजे साखर आणि इलेक्ट्रोलाइट म्हणजे सॉल्ट. सॉल्ट म्हणजे काय? सोडियम आणि पोटॅशियम लेवल त्याच्यामध्ये मिक्स केलेलं असतं. मग तुम्ही जेव्हा इलेक्ट्रोलाइट घेताय तेव्हा खरंच शरीराला त्याची गरज आहे का किंवा ग्लुकोजची गरज आहे का? Weakness आला म्हणजे नक्की काय झालंय? तुम्हाला काही आजारपण झालाय का किंवा ताप आलाय का, सर्दी खोकला झालाय का, काय झालंय म्हणून तुम्ही या गोष्टी घेताय, हे सर्वात महत्त्वाचं आहे. Weakness आला की तुम्ही लिंबू सरबत घेऊ शकताय ना घरी, पण त्याच्याऐवजी तुम्ही ग्लुकोज डायरेक्टली जेव्हा घेताय तेव्हा एक चमचा भरून जेव्हा ग्लुकोज घेताय तेव्हा जवळजवळ सहा ते सात ग्राम साखर एका वेळेला जाते. आता उदाहरणार्थ समजा चुकून एखादा डायबिटिक पेशंट आहे आणि Weakness आलेल्या वेळेला त्यांनी जर ग्लुकोज घेतलं तर त्याच्या शरीरामध्ये काय होईल? बरेच लोक विचारही न करता आता ग्लुकोज आणि इलेक्ट्रोलाइट सर्रासपणे वापरतात. आम्ही सांगतो की तुम्हाला खूप वेळा जर लूज मोशन झालंय, जुलाब झालेत, शरीरातनं पाण्याचा अभाव खूप झालाय, तर तुम्ही लिंबू पाणी प्या, त्याच्यात तुम्ही मीठ आणि साखर आवश्-, आवश्यकतेनुसार घाला. पण ते न करता तुम्ही डायरेक्टली एक लिटर पाण्यामध्ये इलेक्ट्रोलाइट घालून का पिता? तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय इलेक्ट्रोलाइट आणि ग्लुकोज घेऊ नका. त्यामुळे होणारे वेगवेगळे व्याधी आहेत. एक मूल असं होतं की जो लहान असताना त्याला वाटेमध्ये थोडं एक दोन जुलाब झाले म्हणून त्याच्या आईवडिलांनी त्याला ग्लुकोज पाजलं. मेडिकलला गेले, ग्लुकोज आणला आणि पाण्यातनं ग्लुकोज दिलं. लगेच एवढी आवश्यकता नसते. हळूहळू तो मुलगा सारखं ते ग्लुकोजचं पाणी प्यायला लागला. त्यानंतर त्याला झालेला त्रास, शरीरामध्ये साखर गरजेपेक्षा जास्त वाढून गेली. हळूहळू तो बेशुद्ध व्हायला लागला, कळायलाच मार्ग नाही आईवडिलांना. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की जास्त प्रमाणात घेतलेलं ग्लुकोज किंवा इलेक्ट्रोलाइट शरीराला घातक ठरू शकतं. अरे पूर्वीच्या काळापासून आपण थकलो, दमलो, भागून आलो तर आपण सरबतच प्यायचो नाही का, किंवा गुळपाणी प्यायचो. मग तुम्ही आत्ताही तेच करू शकताय ना. तुम्हाला आजारपण आहे त्याच्यामुळे आलेला Weakness असेल तर त्याला भरून यायला वेळ तरी द्या किमान. तुम्हाला आजकाल लगेच दुसऱ्या दिवशी फिट व्हायचं असतं, पण असं तर शक्य नाही ना.
आजारपण कमी व्हायला एक दोन दिवस तरी द्या, आरोग्य चांगलं राहील तुमचं. हळूहळू आपलं शरीर सगळ्या गोष्टीला समजून उमजून छान तुमचं सगळं सुधारून टाकत असतं. शरीराला पण त्याचं कार्य करायचं असतं ना, मग ते जेव्हा कार्य चालतं तेव्हा त्याला जे गरज आहे ते शरीर आपल्यात मागून घेतंय. तुम्ही मुद्दामून इलेक्ट्रोलाइट आणि ग्लुकोज घेऊ नका. Weakness आला म्हणून ग्लुकोज, इलेक्ट्रोलाइट नाही, डॉक्टर सल्ल्याशिवाय नाही. धन्यवाद.